वृद्ध आजी सुखरूप घरी परतल्या. 3 महिन्यांपासून आजी हरवल्या होत्या. RPF महिला कॉन्स्टेबल निर्मला सूर्यवंशी यांची कामगिरी. आपल्या घरच्यांपासून दुरावलेली आजीबाई नाशिक रोड RPF महिला कॉन्स्टेबल निर्मला सूर्यवंशी यांनी आजींना विश्वासात घेऊन चौकशी करून घरच्यांशी संपर्क करून पुन्हा भेट घालून दिल्याने त्यांचे कौतुक होत आहे. बल्लारशाह येथील 75 वर्षीय आजी रुक्माबाई गोमाजी कन्नाके या जुलै महिन्यात परिवारासोबत तिरुपती बालाजी येथे दर्शनासाठी गेल्या होत्या. तिथे आजी घरच्यांपासून दुरावल्या आणि कशातरी नाशिक रोड रेल्वे स्थानकात आल्या. या ठिकाणी निर्मला सूर्यवंशी यांनी आजींना मानसिकरित्या अस्वस्थ बघितले आणि चौकशी केली. चौकशीनंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महिला कॉन्स्टेबलने बल्लारशहा येथील एका नगरसेवकाच्या माध्यमातून आजींच्या घरच्यांशी संपर्क केला. तोपर्यंत आजीबाईला निर्मला सूर्यवंशी यांनी आपल्या घरी सुखरूप काळजी घेतली. 10 ऑक्टोबर रोजी मुलगा नितेश रामदास हिकरेसोबत नातू आशिष श्रावण कोडपे नाशिक रोडला आल्यावर आजीबाईंची भेट घालून देत मुलांसोबत घरी पाठवले. घरच्यांना भेटताच आजींना अश्रू अनावर झाले होते. महिला कॉन्स्टेबल निर्मला सूर्यवंशी यांनी केलेल्या भावनिक कार्याबद्दल वरिष्ठांनी कौतुक केले आहे. बल्लारपूर येथील आजीच्या घरच्यांनी आजीला सुखरूप भेट घालून दिल्याबद्दल महिला कॉन्स्टेबल निर्मला सूर्यवंशी आणि पोलिसांचे कौतुक करत आभार व्यक्त केले.
की माझी 9/10/2025ला प्लॅटफॉर्म नंबर 2ला ड्युटी लागलेली होती. तर सकाळी कमसे कम 7:45च्या दरम्यान त्या आजी अशा खूप घाबरलेल्या होत्या आणि मानसिक परेशान होत्या त्या. आणि मी मग जेव्हा तेव्हा मी बघितलं, मी त्यांच्या जवळ गेली तर त्या रडत होत्या आणि त्या मला एकदम बघून, माझ्या युनिफॉर्मला बघून त्यांना असं वाटलं आता युनिफॉर्मवालेच मला हेल्प करतील या उद्देशाने मला म्हणतात की ही गाडी माझ्या गावाला जाते आणि त्या आजी प्रत्येक गाडी माझ्या गावाला जाते असं म्हणत होत्या आणि मला या गाडीमध्ये बसवून द्या. तर त्यामुळे मी त्यांना विचारलं की आजी, तुमचं गाव कोणतं आहे? तर त्या मला बोलल्या की मला बल्लारशाला साईबाबा वार्डमध्ये. मग तेवढंच त्या बोलल्या. त्याच्या व्यतिरिक्त त्यांना नातूचं नाव पण त्या घाबरून आणि काही पण असे तोडक्या शब्दात बोलत होते, ते कळत नव्हतं. आणि मग मी पण त्यांना जास्त विचारण्याचा प्रयत्न नाही केला, कारण त्या घाबरलेल्या असल्यामुळे. मग नंतर त्यांनी सांगितलं, तर त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या ह्याच्याने मी म्हणजे ग्रुप त्यांचा फोटो घेतला आणि ते त्यांचा ऍड्रेस असा ग्रुपला टाकला आणि त्यांनी जे नगरसेवक सांगितलेला होता, नगरसेवकच्या याच्यावर फोटो टाकला मी. तर त्याकडून मला तिकडून रिप्लाय आला मला की ह्या आजी खूप दिवसापासून मिसिंग आहेत. त्यांना पण तारीख किंवा काही नव्हती. मला असं वाटलं आता मिसिंग आहे. मग मी त्यांना परत त्या आजींना रिलॅक्स राहण्यासाठी त्यांना असा विश्वास मिळवून दिला की बाबा, आता तुम्ही सेफ आहेत आमच्याकडे म्हणून. आणि त्या मिसिंग असल्यामुळे मी तुरंत माझ्या IPF sir आहेत आमचे श्रीमान नवीन प्रताप कुमार सिंग सर, त्यांना मी सांगितलं. मग त्यांनी पण मला सांगितलं की त्यांची पूर्णपणे काळजी घ्या व्यवस्थित आणि कार्यालयामध्ये आणा म्हणून. पण मग त्या बुजुर्ग होत्या आणि आमच्याकडे होत्या मॉर्निंगला एक ड्युटीला महिला, पण मग त्या ज्या पद्धतीने घाबरल्या होत्या आणि मी फोनद्वारा त्यांची माहिती घेण्यासाठी माझे फोन त्यांच्या फॅमिलीपर्यंत गेलेले होते नंबर. त्यामुळे मी विचार केला की आता यांच्या घरचे रात्री येणार आहे, त्या आजीची झोप नाही झाल्यामुळे त्या खूप डिस्टर्ब आणि परेशान होत्या. मग मी त्यांना माझ्या घरी घेऊन गेली, कारण माझी ड्युटी संपलेलीच होती. माझा हा उद्देश होता, हा थोड्या रिलॅक्स होतील आणि व्यवस्थित माहिती देतील आणि रात्री मी यांना घरी ड्युटीला मला यायचंच आहे तर मी घेऊन येईल म्हणून. मग मी घरी घेऊन गेले आणि त्यांच्या ड्युटी दरम्यान मी त्यांचे नातू आणि यांच्याशी फोनवर बोललेली होती. तर त्यांनी पण म्हटलं होतं की प्लीज आम्ही हात जोडतो, आमची आजी खूप दिवसापासून आम्ही शोधतोय, आम्ही तिरुपतीला फिरायला गेलेलो होतो आणि प्रत्येक टप्प्याटप्प्याने आम्ही तिथे जाऊन बघतोय, आम्ही मिसिंग दिलेली आहे, पण त्या आजी काही आम्हाला भेटल्या नाही, आम्ही तुमच्या हात जोडतो, आजीची काळजी घ्या आणि आजीला सांभाळा म्हणून. मग मी त्यांना विश्वास दिला आणि त्या उद्देशाने मी त्यांना घेऊन गेली माझ्याकडे. आणि मग 10 तारखेला त्यांच्या घरचे नंदीग्रामनी आले आणि नंदीग्रामनी आल्यानंतर त्यांच्या आजी त्यांना आम्ही सुपूर्द केला. त्यांचं मूळगाव होतं बल्लारशाह, मुक्काम पोस्ट बल्लारशाह आणि जिल्हा चंद्रपूर. आणि त्यांचं कारण म्हणजे त्या आपल्या नातवासोबत तिरुपतीला फिरायला गेलेल्या होत्या. तर त्यांचं असं म्हणणं होतं, नातू काहीतरी पाणी किंवा ज्यूस घ्यायला गेले, तर त्या दरम्यान त्या मिस झाल्या एकमेकांपासून, हे कारण होतं त्यांचं. हो, त्या हिशोबाने मी खूप प्रयत्न केले, कारण त्या ज्या पद्धतीने माझ्याजवळ त्यांना आणि त्या युनिफॉर्मला बघून थोड्या स्थिर झालेल्या होत्या. मग मला पण माझा विश्वास त्यांना द्यायचा होता की तुम्ही पूर्णपणे आमच्यासोबत आहे, सेफ आहे. तेव्हा त्या मानसिक परिस्थितीत नव्हत्या, पण तरी त्यांना मी स्थिर करण्याचा प्रयत्न केला. माझ्या प्रयत्नाने जसं होईल त्यांना मी कोऑपरेट करण्याचा प्रयत्न केला.
माझी आत्या रुक्माबाई गोमाजी कन्नाके हे 3/7/2025ला तिरुपती येथे मिसिंग झाले होते. तरी आम्ही आठवड्यात 15 दिवस आम्ही जाऊन शोधाशोध केला, पण तरी आम्हाला काही शोध मिळाला नव्हता. काल दिनांक 9/10/2025ला नाशिक येथे मोबाईलद्वारे आम्हाला कळवण्यात आलं. प्राधान्य महिला आरक्षण निर्मलाताई सूर्यवंशी यांच्याद्वारे कळवण्यात आलं व ताबडतोब आम्ही नाशिकला रवाना झालो. पण आज आम्हाला आमची आत्या चांगली सुखरूप आम्हाला मिळण्यात आली व तसेच RPF ठाण्याचा पण आम्ही आभार मानतो आणि काळजीपूर्वक निर्मलाताई सूर्यवंशी यांचा पण खूप मनातून आभार मानतो.